अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना आज स्वामी माऊलींच्या पुण्यतिथीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आजपर्यंत तू खूप दुःख भोगलेस, यातना सहन केल्यास, सहनशीलतेच्या बाहेर जाऊन तुला खूप दुःख भोगावे लागले आहे. पण बाळा, आता नाही, आता यापुढे नाही, कारण तुझे जे काही दुःख भोगायचे होते ते आता भोगून संपले आहे. आता यापुढे सुखाचे भोग भोगायला तयार हो, वैभवाचे आणि आनंदाचे भोग भोगायला तयार हो. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण माझ्या बाळाने आजपर्यंत खूप दुःख यातना सहन करत माझ्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही, माझ्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. पण बाळा, हे सर्व तुझी यातना, तुझे दुःख मी पाहत होतो, पण आता हे सर्व भोगून झाले आहेत. आता यापुढे नाही. आता यापुढे तुझ्या स्वप्नांना, तुझ्या योजनांना, तुझ्या सर्व काही कुटुंबातील जी काही तुझी स्वप्ने आहेत, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या स्वतःसाठी, तुझ्या मुलांसाठी, बाळा, आता त्या सर्वांना पूर्णत्व येणार आहे. आता सर्व काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा माझा प्रिय बाळ जेव्हा जेव्हा खूप मोठ्या संकटात, खूप मोठ्या आर्थिक चिंतेत होता, त्याला जे काही भोग भोगावे लागत होते, तेव्हा बाळा तू हताश झालास, निराश झालास, तुझ्या पुढे सर्व दरवाजे बंद झाले. पण बाळा, हे आता तुझ्या पूर्वकर्माचे जे काही वाईट कर्म होते, जे काही वाईट भोग होते, ते आता संपले समज. आज तुझ्या या सर्व भोगांचा, या वाईट दिवसांचा, चिंतेचा, काळजीचा शेवटचा दिवस आहे असे समज. आता तुझ्या दारी, तुझ्या आयुष्यात ते वैभवाचे, आनंदाचे, सुखाचे दिवस चालू होणार आहेत. बाळा, या गुरुमाऊलीवर विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, माझा पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, या आपल्या स्वामींच्या अभिवचनाचे नेहमी स्मरण करा, कारण जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात खूप बिकट परिस्थिती येते, खूप मोठे संकट येते, खूप मोठे दुःख येते, तेव्हा या सर्वातून तारणारे म्हणजे फक्त आपली गुरुमाऊली, फक्त आपले स्वामी माऊली, फक्त ही ब्रह्मांडाची शक्तीच आपल्या या सर्वातून आपल्याला अलगदपणे बाहेर काढणार आहे. हाच विश्वास आपल्या स्वामींवरती भक्कम ठेवून आपला आत्मविश्वास कमी होऊ न देता आपल्या आयुष्याची वाटचाल सुखाने आणि आनंदाने चालत राहायचे. बाकी कशाचाही विचार करायचा नाही, कारण स्वामी म्हणतात, बाळा, जे काही तुम्ही भूतकाळामध्ये दुःख भोगले आहे, जे काही कठीण प्रसंग तुमच्या वाट्याला आले आहेत, पण बाळा त्या गोष्टी होऊन गेल्या आहेत याचे स्मरण करा, कारण आता तुमच्या पुढे हा सुंदर वर्तमान काळ आहे. जर तुम्ही या वर्तमान काळामध्ये सुद्धा जर भूतकाळातील आठवणी काढून स्वतःला त्रास करत राहिलात तर ज्या काही तुमच्या या वर्तमान काळात जे काही सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस तुमचे भोगायचे आता दिवस आले आहेत, त्यापासून तुम्ही वंचित राहाल. म्हणून जे काही झाले ते झाले, आता त्या गोष्टींचा, त्या वाईट भूतकाळाचा अजिबात विचार करू नका. आता तुमच्या पुढे हा सुंदर वर्तमान काळ आला आहे, त्याचा आनंद उपभोगा. जे काही झाले तो आपल्या कर्माचा भाग होता. ज्या काही नकारात्मक लोकांनी तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप दुःख भोगावे लागले, बाळा आता त्यांचा विचार करू नका, कारण त्यांचा विचार मी करत आहे. त्यांचे कर्म आता त्यांच्या समोर येणार आहे. त्याचा विचार, त्याची चिंता तुम्ही करायची नाही. आता तू तुझ्या ज्या काही स्वप्नांसाठी आजपर्यंत अपार मेहनत घेतली आहेस, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या मुलांसाठी जी काही तू स्वप्ने पाहत आहेस त्यामध्ये जिद्दीने प्रयत्न कर. माघार घेऊ नको, खचून जाऊ नको, कारण तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे. बाळा, तुझ्या पाठीमागे, तुझ्या जवळ माझा वास नेहमी असतो. जेव्हा जेव्हा तू अंतःकरणापासून माझे नामस्मरण करत असतो तेव्हा तेव्हा तुझ्या श्वासामध्ये मीच असतो. पण बाळा, हे तुला नेहमी ओळखता येत नाही. जेव्हा जेव्हा आमची ही गुप्त शक्ती तुझ्या आयुष्यात, तुझ्या बिकट परिस्थितीमध्ये, तुझ्या दुःखांच्या दिवसामध्ये काम करत असते, तेव्हा हे जाणून घेण्याचा प्रयत्न कर की कुठली शक्ती तुझ्या आयुष्यात कधी काम करत आहे.
हे मनापासून जाणून घेण्याचा प्रयत्न कर. बाळा, यासाठी हा सुंदर संदेश तुझ्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत तू ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता दुःखाचे दिवस संपले, आता सुखाच्या दिवसांसाठी सुखाचे भोग भोगायला तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्ही सुद्धा तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मी तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, काही काही गोष्टींना तुझ्या मनासारख्या व्हायला वेळ लागतो, पण जेव्हा तुम्ही त्या गोष्टी धीराने आत्मविश्वासाने त्या गोष्टी हाताळता तेव्हा त्या सर्व गोष्टींचे तुम्हाला उत्तम फळ मिळते. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू खूप वाईट दिवसांचा सामना केला आहेस, खूप वाईट भोग तुझ्या वाट्याला आले आहेत, पण बाळा, आता यापुढे या सर्व गोष्टी संपल्यास समज. आता तुझ्या आयुष्यात खूप आनंदाचे दिवस, खूप आनंदाची बातमी तुझ्या दिशेने धावत येत आहे. आता तुझ्या कुटुंबात, तुझ्या नातेवाईकांमध्ये खूप चांगल्या आनंदाची बातमी मी घेऊन येत आहे. बाळा, धीर धर आणि या गोष्टीची प्रतीक्षा कर की स्वामी माऊली तुझ्या आयुष्यात आता काय चमत्कार करणार आहे. बाळा, विश्वास आहे ना माझ्या या चमत्कारावर, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास आहे ना? मग चिंता सोड. आजपासून काळजी आणि जे काही दुःख भोगले आहेस त्याचा विचार सोड. आजपासून प्रत्येक क्षण वर्तमानात जगण्याचा प्रयत्न कर, प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याचा प्रयत्न कर. मग परिस्थिती कितीही बिकट असो, प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदाने कसे राहायचे हे मी तुम्हाला सांगितले आहे. प्रत्येक संदेशामध्ये मी ते सांगत आहे की परिस्थिती कोणतीही असो, अतिविचार अतिचिंता करायची नाही, कारण जेवढी तुम्ही जास्त चिंता कराल तेवढा तुम्हाला त्रास जास्त आहे. ती चिंताच तुम्हाला आतून पोखरून राहते. या चिंतेमुळेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक विचार करायचे आहेत आणि सकारात्मक विचार करून आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पुढे काय करायचं आहे हेच तुम्हाला नेमके कळत नाही, कारण तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या मनामध्ये तुम्ही चिंतेने घेरलेले असता, तुम्ही नकारात्मक विचाराने घेरलेले असता. म्हणूनच तुम्हाला चांगले काय करायचे आहे आणि काय करायचे नाही यावेळी हे समजत नाही. म्हणून बाळा, अतिविचार, अतिचिंता, अतिघाई करू नको.
जे काही होईल ते संयमाने घे. आत्मविश्वास ढळू देऊ नको, कारण कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. कुठलीही आयुष्यात गोष्ट उत्तम होण्यासाठी आपल्याजवळ संयम असावा लागतो. हा, काही गोष्टी कधी कधी मनासारख्या होत नाहीत, त्या आपल्या मनाविरुद्ध घडतात, तेव्हा तू दुःखी होऊन जातो, माघार घेतोस, हताश होऊन जातोस. पण खरी तुझी त्याच वेळेला तुझ्या जिद्दीची, तुझ्या संयमाची परीक्षा असते, हे तुला समजत नाही. तुला त्याच वेळी खऱ्या प्रयत्नांची, खऱ्या कष्टाची गरज असते. खरे जिद्दीने उभे राहून मैदानात लढण्याची गरज असते, ना की हताश होऊन निराश होऊन मागे फिरण्याची गरज नाही, रडण्याची गरज नाही, कुणासमोरही हतबल होण्याची गरज नाही, कुणासमोरही झुकण्याची गरज नाही. कारण ह्या स्वामी माऊलीने तुला खूप सुंदर आयुष्य दिले आहे. ते आनंदाने, जिद्दीने, कुठलीही परिस्थिती असो ती धीराने आणि संयमाने, आत्मविश्वासाने चालण्यासाठी दिली आहे. प्रत्येक संकटात तुम्हाला माझे काही संकेत मिळतात की यातून कसे बाहेर पडायचे. पण बाळा, फक्त योग्य वेळेत हे संकेत तुम्हाला ओळखता आले पाहिजे. कारण जेव्हा हे संकेत माझे समजतील तेव्हाच तुमच्यासमोर उत्तम मार्ग दिसतील आणि त्या मार्गातूनच तुम्ही खूप मोठ्या संकटातून अलगद बाहेर याल. बाळा, जेव्हा जेव्हा तुमचे कुटुंब आणि तुम्ही स्वतः खूप मोठ्या संकटात असता तेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करत राहता, अखंड नामस्मरण करता, तेव्हा बाळा तुम्हाला तुमच्या भोवताली ही स्वामी नामाची ही सुरक्षा कवच तयार होते. हे समजायला खूप वेळ लागतो, कारण तुमच्या कुटुंबासमोर आणि तुमच्यासमोर मी गुप्त रूपात येऊन त्या संकटाचा सामना करत असतो. हे तुम्हाला जेव्हा समजते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. तेव्हा बाळा तुला या गोष्टींची जाणीव होते की एवढे मोठे संकट माझ्यावरती आले आणि ते निघूनही गेले, हे माझ्या स्वामी माऊलीने कसे मला यातून बाहेर काढले. बाळा, जेव्हा जेव्हा आमच्या या ब्रह्मांडाच्या शक्तीचा, या नामस्मरणाच्या शक्तीचा तुला अनुभव येईल तेव्हा तुला समजेल की ही गुरुमाऊली आपल्या पाठीशी सदैव उभी आहे. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आम्ही तुम्हाला कुठल्याही संकटात, कुठल्याही वादळात कधीही एकटे सोडत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता हम गया नहीं जिंदा है या शब्दाची नेहमी आठवण ठेव. याचे स्मरण ठेवून माझी अनुभूती, माझी प्रचिती तुला वेळोवेळी येत राहील. बाळा, आता तुझ्या आयुष्यात ज्या काही अशक्य गोष्टी आहेत त्या आता शक्य होणार आहेत. स्वामी भक्तांनो, नेहमी स्मरणात ठेवा की अशक्य ते शक्य करतील स्वामी. याचे स्मरण ठेवून आपल्या आयुष्यातील कुठल्याही चिंता, कुठलीही काळजी आता यापुढे तुम्हाला करण्याची गरज नाही. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही गुरुमाऊली आपल्या आईच्या मायेने आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, हे स्मरणात ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर आपल्या स्वामींना या सुंदर आयुष्याबद्दल धन्यवाद द्या, अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू खूप वेळा काही गोष्टींसाठी झुंजत राहिलास, पण त्या गोष्टीमध्ये तुला यश मिळाले नाही. पण बाळा, आता तू खूप कष्ट करून जे काही मिळवण्याचा प्रयत्न करत आहेस, आता त्या सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्या होणार आहेत. तू ज्या काही सुखाची अपेक्षा देखील केली नशील, आता ते सर्व काही तुझ्या समोर येणार आहे. ज्या क्षणाची तू कल्पना देखील केली नशील ते सुखद क्षण तुझ्या आयुष्यात आता येणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, हे सुंदर मार्गदर्शन म्हणजे फक्त मार्गदर्शन नाही, तर तुझ्या आयुष्यात तुझ्या ज्या काही मार्गात ज्या काही वाटा बंद झालेल्या आहेत त्यामध्ये तुला आता सुखद वाट दाखवण्यासाठी हे मार्गदर्शन मी करत आहे. बाळा, हे शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला तुझ्या आयुष्यातील तो दरवाजा, तो मार्ग मिळणार आहे. तेव्हा बाळा, हा सुंदर संदेश, हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत तू ऐकावे अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही गोष्टी तुझ्या आयुष्यात ज्या काही नकळतपणे झाल्या आहेत, जे काही तुझ्या वाट्याला अचानकपणे येऊन गेले आहे, आता त्या गोष्टी तुझ्या आयुष्यातील निघून जाणार आहेत. आता सर्व गोष्टी सुखाच्या आणि वैभवाच्या, आनंदाच्या येणार आहेत. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, तू या बातमीसाठी तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्ही सुद्धा तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील आता वाईट वेळ पूर्णपणे बदललेली आहे. आता या चमत्कारिक संदेशासाठी तयार हो. आता तुझी वाईट वेळ, तुझे भोग संपले समज. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. हा संदेश ऐकल्यानंतर तू यापुढे सर्व काही दैवी चमत्काराला तयार होणार आहेस. बाळा, यापुढे तुझी सर्व चिंता काळजी तू पूर्णपणे विसरून जाणार आहेस. भिवू नको, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.